झुंजार जनता न्यूज, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
बाजारामध्ये कोणी येत नाही.
गौशाळेवाले आणि बजरंग दलाले त्यांना त्रास देतात, त्रस्त झाले लोक. जनावर चांगला आहे, आज शेती कामाला चालला का कापाला चालला विषय नाही करून डायरेक्ट कापाला चालला हा शब्द त्यांचा आहे. परिणाम म्हणजे नव्वद टक्के बाजारचं याला पूर्ण.
तुमच्या आमच्यासारखे दहा पोरं उभे राहायचे दारू पिऊन रोडवर.
सगळ्यात जादा शेतकऱ्याचा तोटा आहे.
बजरंग दलाल परेशान करते.
अरे गावडे आणली विकायला, पण त्याला काय आता कोणी घ्यावरच नाही ना हो.
अडचण म्हणजे इकडून गाय घेतली नंतर बजरंग दल परेशान करते आणि रस्त्यानं.
बजरंग दलाल धरून घेते, कापायला चालला म्हणजे माल शेतकऱ्याचा माल कुठं कापायला जातो का? पुन्हा चोरून विकू नका म्हणा बजरंग दलवाल्याला म्हणा, समस्या नाही शेतकऱ्या साहेब.
अच्छा. नमस्कार, झुंजार जनतामध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलेलो आहो फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे. हे वडोद बाजार हे बाजार जनावरांचे बाजार म्हणून ओळखले जाते. हे सर्वात मोठे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यातील सगळ्यात मोठे बाजारपेठ असे म्हणून ओळखले जाते. आपण इथं काही शेतकऱ्यांचे काही समस्या आहेत ते जाणून घेऊया. दादा, आपले नाव?
मस्के, दुपाजी मस्के.
अच्छा, आपण ह्या ह्या या ह्या गावामध्ये बा- बा-
यांची आम्ही कंट्रॅक्टर.
करो, करोड़ों का उलाढाल होता था, एक रुपये का उलाढाल है नहीं यहाँ. परेशान है पब्लिक.
आपले नाव सांगा पहिले.
आरिफ हाजी अहमद कुरैशी, अंधारी.
अ, आपण इथं आलेले आहे तर आपली समस्या काय आहे ते सांगा.
आमची समस्या काय आहे, आमचं जर्सी गाईचा धंदा आहे.
अच्छा.
आहे हे जर्सी गाईचा धंदा आहे, शेतकऱ्याचा काही घेणं देणं होऊ नाही राहिला, जसं न तसं पडेल आहे.
अच्छा.
बाजारामध्ये कोणी येत नाही.
अच्छा.
आमचा माल विकत नाही.
हां.
आम्ही परेशान आहे लगे.
तर याच्यावर तुम्हाला काय म्हणणं आहे कोणाचे?
हे गुप्तेदार आहे.
या समोर या दादा.
याचे हजारोचे दाखले बनत होते, आता पाच अं, दहा पाच दाखले बिन बनून राहिले. बोल.
बोल बोला दादा तुम्ही.
दाखल्यावर परिणाम म्हणजे ते कसं झालं, आता हे काय होऊ लागलं, गौशाळेवाले आणि बजरंग दलाले त्यांना त्रास देतात, त्रस्त झाले लोक.
तुम्ही सविस्तर सांगा. अच्छा अच्छा.
व्यापारी लोकांना पण बंदी करून टाकली.
अच्छा.
ते घेणार कुठून? जर तिथून यांनी माल विकला, शेतकऱ्यांनी जरी माल घेतला तर गौशाळावाले जे काय करतात बजरंग दलवाले लगेच पुढे अडवून घेत्या.
अच्छा.
पोलीसवाल्याला बोलवले की माल जमा, ती गान गाय गा बने का खाटी आहे का भाकडी आहे ते काही विचारच करत नाही. त्यामुळे सगळे शेतकरी परेशान आणि व्यापारी परेशान आहे.
तर हे मला मी ऐकलेलं होतं का आपल्या ह्या गावातल्या बाजारात, जनावरांच्या बा बाजारात क कलकत्ता, हैदराबाद, कर्नाटक इतके लय लय अव्य ढव्य लोक येत होते लय दुरून.
महाराष्ट्राच्या बाहेरचे प- व्यापारी पण इथे येतात, पण इथून माल घेतल्यानंतर ते समोरले गौशाळेवाले बजरंग दलाल धरून लगेच पोलिसांच्या स्वाधीन करून, जनावर चांगला आहे, आज शेती कामाला चालला का कापाला चालला विषय नाही करून डायरेक्ट कापाला चालला हा शब्द त्यांचा आहे.
त्याच आहे.
अच्छा, ये- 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 याच्यामध्ये तुम्हाला जे आहे शेतकरी आहे इथं समजा, तर शेतकऱ्यांना तुमच्याकडून काय प्राधान्य मिळत आहे?
शेतकऱ्याला मी सर्वतोपरी मी ते सहकार्य करतो. शेतकऱ्याला सहकार्य करावं लागणार आहे, व्यापाऱ्याला सहकार्य करावं लागणार आहे.
अच्छा, सहकार्य करताय, पण तुम्हाला अडचण अजून काय आहे याच्यात?
आता आमची अडचण म्हणजे आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलेला, आमचा तर बाजारच गेला सगळा.
आता बा- बाजार तुम्ही समजा
जर पाच शंभर टाकल्या अगोदर व्हायचे, आज दहा वीस टाकल्यावर बी नाही.
आता बाजार तुम्ही कितीच घेतला तर होता जो जसा, आणि आता काय तुम्हाला परिणाम झालेला आहे त्या बाजारावरती ते सांगा.
परिणाम म्हणजे नव्वद टक्के बाजारचं याला बरोबर. दहा टक्के बाजार.
मग आता ही ही नुकसान कोणाकडून घेणार तुम्ही?
आता नुकसान कुठून म्हणजे आता टे- टेंडर तुटलं तुटलं ते नुकसान भरपाई भेटू तर मग आता नुकसानच येते.
अच्छा, हे खिशातून जाणार तुमच्या. त्यानंतर अजून आपण शेतकऱ्यांशी संवाद साधूया. दादा, आपले नाव?
आमच्या अशी नुकसान झाली इथं बाजारात, इथला तिथला धंदा चालायचा.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
माझं नाव दादाराव काकाजी खमाट, राहणार उमरावती, तालुका फुलंब्री, स- जिल्हा संभाजीनगर.
अच्छा, तर आपल्याला काय समस्या आहे?
आमची अशी समस्या आहे, सोनं चांदी कशी राहती तसं हलकं भारी जनावर या ठिकाणी बाजारात विक्री होत होती, ते टोटलही बंद झालं.
अच्छा.
आता ज्या ठिकाणी गाय घ्यायची, एखादी म्हैस इकायची, छोटं वासरू इकायचं आणि घरून थोडेफार पैसे आणले तर गाभण गाई घ्यायच्या.
अच्छा. अच्छा. अच्छा.
पण आता जे आमचे ते रिकामे जे ढोरं आहे त्यांना घ्यावालाच कोणी नाही आहे.
हां हां.
त्यामुळे
तर मग याच याचं काय करणार तुम्ही मग?
याचं काय करायचं आहे आता, याचं काहीच करू शकत नाही आम्ही.
ही जी समस्या निर्माण झालेली आहे, तर ही समस्या कुठून निर्माण झाली ते सांगा.
ही समस्या अशी निर्माण झाली, जे बेपारी यायचे लांबून त्यांनाच त्रास होऊ राहिला या बाजारात यायला.
अच्छा. अच्छा.
इकडून जे जनावर ते तिकडे न्यायचे, ते तिकडेच अं, फुकटमध्ये जायचे ना. तुमच्या आमच्यासारखे दहा पोरं उभे राहायचे दारू पिऊन रोडवर आणि तेच घेऊन घ्यायचे.
अच्छा. अच्छा.
गोळशाळी लोक बी जात नाही त्यांचे, पुन्हा इकडून गाडीतून काढायचे आणि तिकडे विकायचे.
अच्छा.
तिकडं मारायचं कुटायचं, पैसे हिसकून घ्यायचे, मिलक बॅन करायचं गाडीला.
अच्छा. अच्छा. जसं आता तुम्ही सांगितलं हे लोक धरून देत आहे, ठीक आहे.
हम्म.
बाहेरून जे लोक येत होते, आता किती आठवड्यापासून आपल्या बाजारात हा माल विक्रीस ब- ब- बंदित झाला?
चौथा बाजार झाला आहे.
चौथा बाजार झाला. याच्यामध्ये लई नुकसान झाले तुमचे.
लय नुकसान झालं.
ह्या नुकसानीमध्ये जे बाहेरचे लोक येत होते तर ते ये येणं बंद झाले का?
येत बंद झाले, बंद झाले. आता इलाज एवढाच आहे, फक्त सरकारने याच्यावर चांगल्या बाबतीत निरीक्षण करा आणि ज्या पद्धतीनं जनावर विकायचे ते विका, पण कोणतेही विकायचे नाही विकायचे, चांगल्याला बी बंधन, खराबला बी बंधन.
तर मग आता याला इलाज काय आहे ते सांगा. हां,
खराब खराब तर नाहीच आहे ना.
बरोबर आहे. त्या
आणि गाभण गावडी तपासून आणले जाते, तिला पण धरते आणि गोशाळीत टाकते शेतकऱ्याची.
चालेल चालेल. आपलं समजा उमरावतीचे आहे, फुलउमरी तालुक्याचे ना.
उमरावती.
दादा, आपलं नाव?
तुकाराम खंबाट.
आपण काय आणलं इथं?
मी नाही नाही, सहज आलो होतो मी.
घ्यायला आले का? सहज आलो. तर ह्या सहज आल्यानंतर तुम्हाला काय समजलं ह्या बाजारामध्ये?
ह्या बाजारात मी याच्या अगोदर बी आलेलो होतो. परिपूर्ण बाजार भरलेला राहत होता.
आता इथं पंचवीस टक्के पण जनावर नाही आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात जादा शेतकऱ्याचा तोटा आहे.
अच्छा अच्छा.
शेतकऱ्याजवळ काही जनावरं बैल विकायचे किंवा गाई घ्यायच्या काही असं उलाढालट करायचं हे सर्व बंद झालं. आता शेतकऱ्याची काही अडचण असते, पैशाची अडचण, शेतकरी चांगले बी जनावरं विकतो, तिथं कोणी घ्यावाला नाही.
चालेल चालेल. दादा दादा आपले नाव?
तायडे.
पूर्ण नाव सांगा.
तिरुमग रंगनाथ तायडे.
आपण कशासाठी आले तुम्ही?
बाजारात येईल होते गाय घ्यायला.
कशासाठी आले? अच्छा, गाय घ्यायला तर तुम्हाला भेटली का गाय?
नाही नाही, गाय अ, बरोबर नाही दिसू राहिले, कारण ते लोक इकते ते घेताच येत नाही. बजरंग दलाल परेशान करते.
मग याच्यामध्ये या समस्याची जसं अडचण ही जी आहे, ही अडचण दूर कशी होणार?
हे चालू करावं सरकारनं.
सरकारनं चालू करावं. तुमची समस्या जसं सरकार सोडवून देईल, पण बाकी तुम्हाला अडचण काय आहे?
अडचण म्हणजे इकडून गाय घेतली नंतर बजरंग दल परेशान करते रस्त्यानं.
चालेल, धन्यवाद. दादा, आपलं नाव?
मला हनीफ कुरैशी, अंधारी.
आपलं जे इथं आलेले तुम्ही वडोद बाजारमध्ये ना, तर इथं कशासाठी आलेले आहे?
हा. ढोरं खरेदी विक्रीचा बाजार चालू होता, आता सध्या बंद आहे.
अच्छा.
हा, तर ते बजरंग दलाल लय सतवत्या म्हणून हे बाजार बंद झालेला आहे पूर्ण.
हां हां. अच्छा अच्छा.
यांना सरकारनं काही ना काही करावं, निर्णय काढावा याच्यावर.
अच्छा.
हा, लय शेतकऱ्याचं नुकसान, व्यापाऱ्याचं नुकसान.
नाव?
आपलं नाव भास्कर रामराव कोंडके, राजनगाव.
आपण कुठून आलेला? राजनगाव. आपण कशासाठी आले?
अरे गावडे आणली विकायला, पण त्याला काय आता कोणी घ्यावरच नाही ना हो.
मग आता ही समस्या कुठून आपले हल होईल दादा? ही सोडवायला कोण?
आता या आमचं म्हणणं आहे, आता या गावड्याचं काहीतरी करा बा शासनानं.
शासना.
मग
त्यानंतर अजून काय समस्या आहे?
आता हे जर गावड्या आम्ही गाडीत भरल्या आणि जर बाहेर काढल्या तर बजरंग दलवाला धरून घेते, कापायला चालला म्हणते माल, शेतकऱ्याचा माल कुठं कापायला जातो का?
आता बरोबर आहे. तुम्ही आता इतक्या दुरून आले, याच्यासाठी खर्च लागला.
मग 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 खर्च दोन हजार रुपये भाडं दिलं साहेब या गावड्याचं,
आता हे विकलं नाही तर मग
वापस देणं पुन्हा दोन हजार देणं आमच्या आमच्या अंगावर आहे ना.
ते पण खर्च तुमच्या अंगावर येणार आणि तुम्हाला हे समजा घरी तुम्ही सांभाळू लागले तर हे नाही, जसं सांभाळू लागले तर याला खर्च काय आहे?
कसं काय सांभाळते? चारा चुरा नाही त्याला टाकायला आता
तर नाहीच, मग याला काय तुम्हाला तुमची समस्या कोण सोडवणार?
तर याला बजरंग दलवाल्याला देऊन टाकू, आम्हाला पैसे द्या म्हण बाबा, हे वीस हजाराचे धन आहे ना, आम्हाला दहा हजार रुपये दिले चालतील ना.
अच्छा अच्छा. तुमचं म्हणणं आहे का बा लोक हे गा गाड्या धरून घेऊन आले.
हे बाकीचे वीस हजार रुपयाला मागते ना, तर आम्ही दहा हजार रुपयाला देऊन दोन्ही गावड्या पाच पाच हजार रुपयाला, फक्त त्याला जीवदान द्या, पुन्हा चोरून विकू नका म्हणा बजरंग दलवाल्याला म्हणा.
हो हो. अच्छा. तर ही समस्या कोण सोडवणार आहे आपली?
हा, शासन सोडीन कोण सोडीन?
तर तुमचं शासनाला बोलणं आहे का ही समस्या सोडून देणे.
सोडून द्या बाबा, हे काहीतरी करा या गावड्याची, तुम्ही सांभाळा.
अजून कोणत्या लोकांपासून तुम्हाला त्रास आहे?
बजरंग दल झाले, पोलीसवाले झाले, हे गवी शाळेत लावतील लगी, पुन्हा त्याचे तीनशे रुपये खानवळ घेते दररोज.
अच्छा अच्छा. अजून काय समस्या आहे?
समस्या गंज आता पाणी नाही दीड महिन्यापासून. आधी या माणसाला खत टाकायचं आहे बा, समजून घ्यायचं,
अच्छा. आता समजा हे विकल्यानंतर ह्या पैशाचं काय करणार तुम्ही?
खत टाकायचं ना वावरामध्ये, औषध मारायचं.
आता वावरामध्ये ख आता ते माल टाकलेला आहे तुम्ही शेतामध्ये, तर त्याचं काय होणार मग?
हा एवढाच माल आहे ना हो साहेब, तो त्याला खत टाकायचं कसं मोठा होईल तो.
आणि ते अं, आता याच्या दारमदार काय आहे तुमचा अजून ही विकल्यानंतर?
याच्यावर आता हे काय आता काहीतरी करणंच पडेल ना. औषध पाणी खत मूत काय आता पोरं शाळा आहे, पुस्तकं घेणं आहे, मग समस्या लई शेतकऱ्या साहेब.
अच्छा, बरोबर आहे. आता ही गरीब परिस्थितीतून हे लोक, हे नागरिक आलेले आहे, तर जनावर ऐकलं आता आय-
आता आमची आई आजारी पडेल, घाटीला टाकेल ती आजी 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 आमची आजी.
मग आता हे पैसे कोण देणार?
हा पैसे कोण लावीन त्याला?
बरोबर
हा ढोरं जर इकली तर पैसे कुठून लावायचे? काहीतरी समस्या झाली पाहिजे ना या कामाची.
बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता ही समस्या.
मग वीस हजाराच्या गावड्या आम्ही दहा हजार रुपयाला द्यायला तयार आहे.
अच्छा अच्छा अच्छा
शासनाला तहसीलदार गिरदावर कोण जे असेल समजा बजरंग दलवाले त्यांनी जर म्हणलं बाबा हे तुम्ही नेऊ नका इकडे तिकडे, आम्ही द्यायला तयार आहे पाच पाच हजाराला गावड्या.
अच्छा अच्छा
इतके काकुलते आले ना शेतकरी.
बरोबर सांगितलं तुम्ही.
मग
तुमची समस्या लई कठीण आहे, तर ही समस्या यांची शासनाने सोडवावी.
मग जाणून घेतली पाहिजे ना. मग हा कोण कोणी मागतच नाही त्याला कशाला मागते?
तुम्हाला दोन घंटे झाले, तीन घंटे, कोणी विचारलं का दाम? कोणी दाम विचारली का तुम्हाला?
हे भाकड्या गावड्याला कोण मागत?
आता तु- तुमच्याकडे अ, जसं व्यापारी आले होते का कोणी?
मग व्यापारी येते ना, मग ते कशाला घेतील ते?
मग किती?
आला तो कोणी विचारलं का तुम्हाला?
बंदच आहे ना ते.
कोणी दाम कोणी विचारली का?
नाही विचारित नाही, दाम नाही विचारित ना.
अच्छा अच्छा अच्छा.
हा. आम्ही वीस हजाराच्या गावड्या दहा हजाराला द्यायला तयार नाही हो साहेब.
चला धन-
आज बी देतो आम्ही, तुम्ही जर घेता असलं कोणी तर
आता आता ही दहा हजार रुपयाची गाय यांना सांगितलं का बाबा पाच हजार रुपयात देतो.
देतो.
आता ही समस्या कोण सोडवणार? यांच्या एक डोक्यामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे, ही समस्या कोण सोडवणार? ही समस्या प्रशासन सोडवणार असं त्यांचं म्हणणं आहे. शासनाने यांना साथ द्यावी ही त्यांची मा- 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 अजून काय बोलू?
मागणी आहे आमच्यावाली. काय आता काय म्हणा बाबा, आता दीड महिना पाऊस नाही हो साहेब. हा?
बरोबर आहे.
शेतकरी समजा हैराण झाले. पावर यांच्या तोंडावर निळा आहे कोणत्या शेतकऱ्याच्या एखाद्याच्या?
इकडे इकडे दाखवा द्या.
हा आहे का काही चुकून गेले ना शेतकरी मला आहे म्हणे.
आज चौथा
हा
हे दो, दोन गायी आणलेल्या आहे आपण.
हप्ता झाला.
दोन गाई आहे, दोन बैल आहे साहेब, त्याला कोणी विचारितच नाही.
अच्छा अच्छा.
साठ हजाराचे बैल द्या म्हणजे पंचवीस हजाराला शेतकरी एखादा. काहून तो बाजार बंद आहे बाबा. माझ्या पंचवीसला देऊन टाका का ऐंशी हजाराचे बैल गेले पेरणीमध्ये. हा त्याला नावीलाच झालं ना हो.
चला धन चला धन्यवाद दादा, आपण चांगले बोलले. झुंजार जनतामध्ये आपले स्वागत आहे.
झुंजार जनता न्यूज, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.